नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त सुंदर व सोपे पंधरा ओळींचे मराठी भाषण बघणार आहोत. हे भाषण अतिशय सुंदर व लेटेस्ट आहे. तर चला मग सुरुवात करूयात. आदरणीय व्यासपीठ, प्रिय गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण इथे सर्वजण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करण्यासाठी जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे भारताचे महान राजे होते. त्यांना हिंदू धर्माचे संस्थापक असेही म्हणतात. शिवाजी महाराजांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावरती झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचे पूर्ण नाव शिवाजीराजे शहाजीराजे भोसले असे होते. शिवाजी महाराजांच्या आईचे नाव जिजाबाई जाधव आणि वडिलांचे नाव शहाजी भोसले होते. चौदा मे सोळाशे चाळीस रोजी शिवाजी महाराजांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी झाला. shivaji maharaj लहानपणापासूनच धैर्यवान आणि अनेक कलांमध्ये पारंगत होते. लहान वयातच त्यांनी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली. सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर रोजी झालेल्या लढाईत शिवरायांनी मुघलांचा पराभव केला.
सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये रायगड येथे शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक झाला.
छह गेंद बाकी है अभी।
छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे कैवारी होते. त्यांच्या राज्यात सर्व जनता सुखी होती, म्हणूनच त्यांना जाणता राजा असे म्हणतात.
कोशिश है इस घंटा डालें। शुरुआत बड़ी अच्छी की, सीधी गेंद लाइन एंड लेंथ से शुरुआत की।
छत्रपती शिवाजी महाराजांचा मृत्यू तीन एप्रिल सोळाशे ऐंशीमध्ये रायगड किल्ल्यावर झाला.
शाम के
अशा या महान राजाला माझा मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते.
गेंद गई है।
जय शिवराय, जय हिंद, जय महाराष्ट्र.
सिद्धांत वहां पे
धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.